नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी आपला सर्पमित्र Vishal Sarkate. आज आपण सापाबद्दल जाणून घेऊ की शीतनिद्रा म्हणजे काय. शीतनिद्रा म्हणजे सापाला आपण झोपणं म्हणतो की साप झोपी जातात. तर आजचा मुद्दा आपला तोच आहे की साप थंडीमध्ये कुठे जातात, तर साप हे शीतनिद्रामध्ये असतात. शीतनिद्रा म्हणजे काय, तर शीतनिद्रा म्हणजे साप आराम करतो. जसं की उन्हाळ्यामध्ये आता प्रत्येक प्राण्याचं कसं आहे की प्रत्येक प्राणी हा काही काळासाठी कुठेतरी आराम करतो. तो जसं की पावसाळा येतो, पावसाळ्यात काही प्राणी बाहेर येत नाहीत, जंगलाच्या एका कोणत्याही एका गुफेमध्ये कोणत्याही एका भागामध्ये ते आराम करतात. जसं की अस्वल झालं की अस्वल 3-4 महिने त्याच्या गुफेमध्ये असतो, बरोबर. तर तो त्याच्या त्या कालावधीच्या अगोदर त्याची खुराक खाऊन घेतो, पोटभर असं व्यवस्थित त्याच्या अंगावरची चरबी वाढवून घेतो. म्हणजे नंतर जेव्हा त्याला भूक लागते तेव्हा तो त्याची चरबी परगळून तो त्याच्या भुकेची भूक मिटवतो. तर तसंच सापाचं आहे, साप हा थंडीमध्ये साप हा आराम करतो. तर त्याला विषय असा आहे, कारण असं आहे की साप हा थंड रक्ताचा प्राणी आहे. साप हा थंड रक्ताचा प्राणी आहे, त्याला स्वतःच्या शरीराचे तापमान नियंत्रित करता येत नाही, म्हणजे त्याच्या स्वतःवर हे अवलंबून नाहीये, तो निसर्गावर अवलंबून आहे. तर त्यामुळे थंडी वाढल्यावर त्याच्या शरीरातील उष्णता कमी होते, त्याच्यामुळे तो त्याची हालचाल कमी करतो, जागा एकाच ठिकाणी जास्त वेळ राहण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या शरीरातील जी उष्णता आहे ती साठवून ठेवण्यासाठी तो जास्त हलतही नाही, फिरतही नाही, एकाच ठिकाणी पडून असतो. जसं की समजा बिळामध्ये एका टायमाला तुम्हाला 2 ते 3 साप आढळून येतात, कारण की त्या 2-3 सापांमुळे त्यांच्या शरीरातील जी उष्णता आहे ती कायम राहते. तर साप हे शीतनिद्रामध्ये जातात, त्याला कारण हे आहे की त्यांच्या शरीरातील ती रचना निसर्गावर ते अवलंबून आहे, त्यामुळे. नंतर आता आपण विचार करतो की साप झोपतात का, तर साप झोपतात. त्याला आपण जेव्हा बघतो की सापाचे डोळे हे उघडेच दिसतात, तर त्याला कारण असं आहे की त्याच्या डोळ्यावर ज्या पापण्या असतात त्या पारदर्शी असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या कळत नाही, पण साप झोपतात. नंतर आपण बघू की साप त्या दरम्यानमध्ये काहीच खात नाही, कारण की त्याने अगोदरच त्याचं पोट भरलेलं असतं, त्याच्यामुळे तो जास्त काही त्या टायमात खातही नाही, फिरतही नाही, जागाही बदलत नाही आणि हालचालही जास्त करत नाही. त्याला कारण आहे की त्याच्या शरीराची उष्णता वाचवतो. आणि हाच साप या हिवाळ्यामध्ये थंडीच्या वातावरणामध्ये बिळामध्ये, जमिनीखाली, खडकाळ भागात जिथे त्याला सुरक्षित आणि उबदार जागा मिळेल तिथे तो आढळतो. आणि जेव्हा आपल्याला काही समजा कमी प्रमाणामध्ये साप दिसतात की थंडीमध्ये आपल्याला साप आढळून आला, तर त्याला कारण असं असते की समजा तो एका ठिकाणी आहे तिथे त्याला सुरक्षित नाही वाटलं तर तो जागा बदलण्यासाठी तिथून स्थलांतर करतो. तर त्यानंतर तो आपल्याला जर दिसला तर तो जागा बदलत आहे असे चान्सेस जास्त असतात. तर त्याला भ्रमेशन असे म्हणतात.
हा शब्द तुम्ही नवीन ऐकला असेल, भ्रमेशन. ओके, लक्षात राहू द्या. आणि साप जे आपल्याला अचानक बाहेर दिसतात तर त्याचं कारण असं आहे की बाहेर हवामान तापमान बदलत राहतं. थंडीच्या काळामध्ये समजा नंतर दुपारी ऊन वगैरे पडलं तर थोडं उबदार वातावरण तयार होऊन जातं, तर तेव्हा आपल्याला साप बाहेर दिसतात किंवा पाणी पिण्यासाठी किंवा जागा बदलण्यासाठी ते बाहेर भ्रमण करतात. तर आपण आज बघितलं की शीतनिद्रा हा काय असतो. मित्रांनो, आपण अशी सापाबद्दलची माहिती आपण थोड्या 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 आणि छोट्या छोट्या व्हिडिओ माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी प्रयत्न करतोय. तर आपण हप्त्यातून 2-3 व्हिडिओ टाकून असे आपण 50-60 व्हिडिओ टाकणार आहे की प्रत्येकापर्यंत सापाबद्दलची माहिती पोहोचली पाहिजे. जसे की साप विषारी कोणते, बिनविषारी कोणते, प्रत्येक साप कसा आहे, त्याचा कलर कोणता, त्याचा रंग कोणता, की तो आपल्याला ओळखता कसा आला पाहिजे, असे आपण प्रत्येक सापाचा आणि प्रत्येक एका एका सापाचा मुद्दा घेऊन आपण एक एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला आपल्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी कनेक्ट राहा. मी आपला सर्पमित्र Vishal Sarkate. धन्यवाद.